पंचगंगा नदीला काळं मळी मिश्रित पाणी आलं असून पंचगंगा पुन्हा गटारगंगा बनते आहे. या मळी मिश्रित पाण्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील नदीकाठच्या गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचगंगेच्या प्रदूषणाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. त्यामुळे छत्रपती ग्रुप प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी कोल्हापूर जिल्हा प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण मंडळाला निवेदन दिले आहे. यावेळी प्रदूषण नियंत्रण बोर्डचे श्रीयुत माने यांचे प्रतिनिधी श्रीयुत पाटील यांनी निवेदन स्वीकारलं आणि येत्या दोन दिवसात संबंधित उद्योग व्यवसायांवर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. गेल्या आठ दिवसांपासून पंचगंगा नदीत काळं रसायन मिश्रित पाणी आलं असून मासे मृत्युमुखी पडतायत. दूषित पाण्यामुळे शेतीही नापीक बनण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच कारखाना आणि कोल्हापूर व इचलकरंजी शहरातील सांडपाणी व औद्योगिक वसाहतीतील रसायन मिश्रित सांडपाणी थेट पंचगंगा नदीपात्रात सोडलं जात असल्यानं नदी प्रदूषण झाल्याचा आरोप शेतकरी करतायत. यामुळे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आणि नदीकाठच्या नागरिकांच्या आरोग्यासाठी प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती ग्रुप आक्रमक होऊन प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिलं. यावेळी कार्याध्यक्ष अविनाश पाटील, प्रदेशाध्यक्ष रोहित मलमे, कोल्हापूर जिल्हा प्रमुख वैभव भोसले टायगर, शिरोळ तालुका प्रमुख संदीप पवार, चंद्रकांत पाटील, हातकणंगले तालुका संघटक राहुल पुरवंत, उपतालुका प्रमुख हातकणंगले चेतन चव्हाण, शहर संघटक सौरभ खोत, प्रसिद्धी प्रमुख तुषार हेरवाडे, सुजित जांभेकर, सिद्धार्थ कांबळे, प्रमोद मलमे, अमित नरके, राहुल जिरगे, सनी जिरगे, उमाजी लाड, ऋषिकेश कुरणे, शुभम चोपडे यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
नमस्कार, जय शिवराय. छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून प्रादेशिक प्रदूषण महामंडळाला कोल्हापूरमध्ये निवेदन देण्यात आले. पंचगंगा प्रदूषण, वारणा प्रदूषण, मळी मिश्रित पाणी असेल किंवा सायझिंग मशीन असेल किंवा जबाबदार घटक कारखानदार असतील तर यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. लाखो मासे मृत झाले आहेत, तर आता हे मनुष्यहानी होण्याची किंवा जीवितहानी होण्याची वाट बघतायत का? तरी प्रदूषण महामंडळाने, पाटबंधाऱ्यांनी आणि जबाबदार घटकांवरती कारवाया करून प्रशासनाने लवकरात लवकर यावरती जर कारवाई केल्या नाहीत तर छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून प्रदूषण महामंडळ असेल, पाटबंधारे ऑफिस असेल आणि संबंधित अधिकारी असतील यांच्या घरावरती, ऑफिसेसवरती बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल आणि त्यांना त्या होणाऱ्या नुकसानाची जागृती करून देण्यात येईल. तरी छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने असा इशारा आहे की येणाऱ्या चार ते आठ दिवसामध्ये याच्यावरती कारवाया झाल्या नाहीत आणि त्याची ठोस उपाययोजना काय केली छत्रपती ग्रुपला दाखवून जनतेच्या निदर्शनास आणून दिली नाही तर छत्रपती ग्रुप तीव्र आंदोलन छेडेल. जय शिवराय.